आणि एक योग आलाय आज. एक मिनिट बुवा, आज एक योग आलाय बघा, असा योग येत नाही. माझ्याकडे पखवाज वाजवायला आहे ते मृदंगाचार्य महेश परब यांचे शिष्य तुषार लोट, हे माझ्या पक्षामध्ये आहेत आणि विरोधी पक्षामध्ये ते सुद्धा आज गुरुबंधू आहेत. तुषार लोट यांचेच गुरुबंधू, महेश परब यांचे शिष्य संदीप मेस्त्री. बघा योगायोग काय आहे तो. एकदा माझ्या संदीपसाठी टाळ्या वाजवा एकदा जोरदार. आणि बाबू हा तू, तुझं नाव काय रे? संदेश थुळ. माऊली या संदेश थुळ असा एक गुणी कलाकार आहे की अनेक नामवंत, अगदी अजित कडकडेंपासून ज्याने साथ संगत केलेली आहे, ते आमच्या संदेशसाठी एकदा टाळ्या वाजवा जोरदार. आवडे हे रूप झाला तुमचा संदेश का? अरे काळे पाचच्या पुढे आतो. आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे धान तिकडे कधी कधी कडे धा, धान तिकडे कधी कधी कडे धा, धान तिकडे कधी कधी धा, आवडे सगुण पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, पाहता दातडी दिन दिन दातडी दिन दिन सुखावले. आता दृष्टी आहे जो मी.
तुझ पाहे वेळो वेळा, तुम्ही तुझ पाहे वेळो वेळा, तुम्ही तुझ पाहे वेळो वेळा. आता दृष्टी लाचावले मन लागली से गोडी मन गबधनी धनी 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 पद गबधनी ध ग प ग ग म मन आचावले मन निज धनी पद ग प धनी ध प ग प ग ग नि ध सा ग प धनी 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 ध प ग प धनी सा लाचावले मन. जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी. लाचावले मन ते जीवेना सोडी ऐसे झाले, ते जीवेन सोडी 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 सोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले. आता तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी, लढीवाळी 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 लढीवाळी. लढीवाळी पुरवावी आणि माय बापा पुरवावी आणि पुरवावी आणि उलटी उलटी पुरवावी आणि गावात माय बापा बापा पुरवावी आणि माय बापा आता दृष्टी ऐसा तुरा है, ऐसा तुरा है, ऐसा तुरा है.